नमस्कार मंडळी, Arogya Gathaच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या जेवणातील 6 रस आणि त्यांचे आरोग्यदायी फायदे. केळीच्या पानावर आयुर्वेदिकदृष्ट्या अन्न आणि आहार कसा आपल्या आरोग्यासाठी हितकर आहे ते पाहूया. चला, पहिला रस मधुर रस, भात, दूध, खीर यामधून मिळणारा. ऊर्जा देतो, शरीराला बळकटी देतो, स्नायूंमध्ये वाढ करतो आणि शांतता देतो. आम्लरस लिंबू, दही यामधून मिळणारा. भूक वाढवतो, पचनशक्ती सुधारतो आणि लाळ तोंडामधली यांचा स्राव वाढवतो, जी पचनास मदत करते. लवणरस सैंधव मीठ, इलेक्ट्रोलाइट संतुलित ठेवतं, पोट शांत ठेवतं, शरीराला मऊता, लवचिकपणा आणि स्नेहयुक्तता देतं. कटुरस मेथी, कारलं यामधून मिळतो. हा शरीराला डिटॉक्स करण्यासाठी चांगला काम करतो, रक्तशुद्धीसाठी आणि त्वचेवर चमक आणण्यासाठी मदत करतो. तिक्तरस मिरी, काळी मिरी, आले यामधून मिळतो. लोणची यामध्ये सुद्धा हा रस असतो. मेटाबॉलिझम वाढवतो, पचनशक्ती वाढवतो, कफ कमी करतो, सर्दी, खोकला यांच्यावरती चांगले काम करतो. कषाय रस मूग, हरभरा, पेरू यामध्ये असलेला रस वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतो, रक्तस्राव कमी करतो, मन शांत ठेवतो. आयुर्वेद म्हणतो 6 रसांचं संतुलित प्रमाण असेल तर पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीर मन पूर्णपणे संतुलित राहतं आणि खाल्ल्या गेलेल्या आहाराचा आरोग्यास योग्य तो फायदा होतो. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.